41. पण पाहायला गेलं तर त्या धोंडीराम पाटलाच्या घरामध्ये गरिबीचे दिवस आहेत हो. 1942 सालाला त्या धोंडीराम पाटलाची आई मरण पावली. आई वाचून हे लेकरू पोरक झालं. 1943 सालाला, त्या 1943 सालाला धोंडीराम पाटलाचा बाप मरण पावला. आई बापा वाचून हे लेकरू पोरक झालं. घरामध्ये फक्त पती पत्नी राहिले. 1945 सालाला मात्र त्या धोंडीराम पाटलाला एक कन्यारत्न प्राप्त झालं. 1945 साल गेलं, 1946 साल गेलं, 1947 गेलं. 1949 सालाला मात्र त्या धोंडीराम पाटलाला दोन मुली आणि एक मुलगा आहे. पण श्रीमंताचं कुणी पण होतं, पण गरीबाचं महाराज कोणी होत. तशी वेळ त्या धोंडीराम पाटलावरती आलती. घरामध्ये खाण्याचे वांदे असायचे महाराज. धोंडीराम पाटील त्या वारण्याच्या खोऱ्यामध्ये जायचा, प्रत्येकाला रोजगार मागायचा, पण कोणी त्या धोंडीराम पाटलाला रोजगार देत नव्हतं. धोंडीराम पाटील घरी आला की त्याची लहान लहान लेकरं घरात पळत यायची, म्हणायची, बा ए बा, अरे काय खायला आणलंस का? भुकन पोटात लई कावळं वरडत्यात बा, काय खायला आणलं असेल तर दे की बा. धोंडीराम पाटील काही बोलायचं नाही, मनामध्ये गप्प बसायचा. आला दिवस सारखा दुसऱ्या दिवशी टिकाव खोरं घ्यायचं, त्या वारण्याच्या खोऱ्यामध्ये जायचं, पाया पडायचं सगळ्यांना, द्या की मला रोजगार, माझी लहान लहान लेकरं आहेत घरामध्ये उपाशी मरत्या, काही जरी अन्न असेल तर ते अन्न द्या. घरामधून आवाज यायचा, घरातलं सगळं अन्न संपलं, वाळलेल्या शिळ्या भाकरीचा तुकडा आहे, खातील का तुझी लेकरं? धोंडीराम पाटील म्हणायचा, असू दे कसली वाळलेलं तुकडा असू दे, माझी लेकरं ते आनंदानं खाते. वाळलेल्या भाकरीचं तुकडं दिलं की धोंडीराम पाटील फाटलेल्या धोत्राच्या सोग्यामध्ये ते वाळलेल्या भाकरीचं तुकडं टाकायचा, घरी यायचा. धोंडीराम पाटलाच्या बायकोनं काय करावं, जरबलचं ताट घ्यावं, त्यामध्ये पाणी टाकावं, हळद टाकावी, मीठ टाकावं, वाळलेल्या भाकरीचं तुकडं पाण्यामध्ये भिजत घालावं आणि ते भिजलेलं तुकडं त्या लेकरांनी खावं. एवढी गरिबी वाईट होती हो. आला दिवस सारखा चालला होता, आला दिवस सारखा चालला होता. बघता बघता दिवाळीचा सण जवळ आला.
धोंडीराम पाटील आपल्या पत्नीला म्हणतोय, काय देवानं माझं नशीब लिहिलं असेल, माझ्या तर वाट्याला गरिबी होतीच, पण माझ्या लेकरांनी काय पाप केलं होतं ग? पण एक लक्षात ठेवा, आता दिवाळीचा सण आलाय, आला दिवस सारखा चाललाय. मनामध्ये मी निर्धार केलाय, माझ्या लेकरांना मी आई अंगावर कपडे नाही देऊ शकत, पण पोटभर अन्न दिवाळीच्या सणाला माझ्या लेकरांना मिळालंच पाहिजे. हे बापाचं प्रेम असतं. धोंडीराम पाटील दुसऱ्या दिवशी वारणेच्या खोऱ्यामध्ये रोजगार शोधण्यासाठी गेला. इकडे धोंडीराम पाटलाची बायको मनामध्ये विचार करते, अरे आपला पती रोज रोजगारासाठी वनवन फिरतोय, नाही कुठे त्याला रोजगार मिळत, आपल्याला तरी मिळतोय का बघावा. म्हणून एका सावकारीनबाईच्या दारामध्ये धोंडीराम पाटलाची पत्नी गेली आणि त्या सावकारीनबाईला काय म्हणते, सावकारीनबाई ऐका ना, तुमच्या घरचं धुणं धुते, तुमच्या घरची भांडी घासते, तुमची लहान लेकरं सांभाळते, पडेल ते काम करते, पण मला काहीतरी रोजगार द्यावं, माझ्या लेकरांची दिवाळी आनंदानं साजरी झाली पाहिजे. 2 दिवसावर दिवाळी आलती माई बाप. ती सावकारीण म्हणली, आल्या पावली चालायला लाग, फुटकी कवडी तुला इथं मिळायची नाही. धोंडीराम पाटलाची पत्नी डसा डसा रडू लागली. सावकारीणबाईनं दार लावून घेतलं. त्याच सावकारीणबाईच्या दारामध्ये कमर एवढी दोन मोठी मोठी कुत्री बांधली होती हो. आणि त्या कुत्र्यांच्या खाली दिवाळीचे पदार्थ पडले होते. करंजी असतील, लाडू असेल, चिवडा असेल, कापण्या असेल. धोंडीराम पाटलाची बायको मनामध्ये विचार करते, अरे कुत्र्यांच्या खाली अन्न पडलंय, पण माझ्या लेकरांना हे अन्न दिवाळीच्या सणाला सुद्धा नाही. गरिबी फार वाईट आहे. इथं बसलेल्यांना प्रत्येकाने आठवा आपल्या गरिबीचे दिवस. अहो तुमचा सुद्धा बाप जर दिवाळी जवळ आली ना, दुसऱ्याच्या हातापाया पडतो, त्याच्याकडून पैसे घेतो, का तर माझ्या लेकरांची दिवाळी आनंदाने साजरी झाली पाहिजे. धोंडीराम पाटलाच्या बायकोनं मनामध्ये विचार केला, अंतकरण घट्ट करायचं आता. चावकी कुत्रे आहेत ती, त्या कुत्र्यांच्या खाली जायचं आणि ते कुत्र्यांच्या खाली पडलेलं अन्न आपल्या पदरामध्ये घ्यायचं आणि आपल्या लेकरांची दिवाळी आनंदानं साजरी करायची. त्या मातेनं मनामध्ये विचार केला नाही, अरे कुत्रे आपल्या अंगावर येतील, आपला चावा घेतील, रक्त बंबाळ हो आपण. पण तिची लेकर तिला तिच्या डोळ्यासमोर दिसत होती, डोळे झाकले, त्या कुत्र्यांच्या खाली गेली. ओ my बाप, कुत्री भुकू लागली, ते अन्न कसं तरी गोळा केलं. रडत रडत जेव्हा ती घरामध्ये आली तेव्हा घरामध्ये ती तीन लहान लहान लेकरं वाळलेल्या भाकरीचं तुकडं खात होती. पण त्यातल्या थोरल्या पोरीनं काय केलं माहितीये का? एक भाकरीची मूठ घेतली आणि आपल्या पाठीमागं दडवली. आईनं आल्यानंतर ते पाहिलं, तिच्या फटाफटा मुस्काडात लावून दिल्या. तिला म्हणाली, एवढी स्वार्थी झाली का ग? तुझी लहान लहान भावंड उपाशी मरत्याल म्हणून भाकरीची मूठ पाठीमागं दडवून ठेवलीस. मुलगी डसा डसा रडू लागली. म्हणाली, आई अगं ही मूठ माझ्यासाठी नाही ग ठेवली आई. अगं आई रोज बघते माझा बाप पाणी पिऊन घराच्या बाहेर जातो आणि पाणी पिऊन आल्यानंतर घरामध्ये झोपतो बघ. आई ही मूठ माझ्यासाठी नाही ग, माझ्या बासाठी ठेवली आहे. दोघी माया लेकी डसा डसा रडू लागल्या. धोंडीराम पाटील संध्याकाळच्या वेळेला घरी आला. घरी आल्यानंतर झालेली हकीकत धोंडीराम पाटलाच्या बायकोनं धोंडीराम पाटलाला सांगितली. म्हणाले, धनी आज या हातून खूप मोठं पाप झालं बघा. धोंडीराम पाटील म्हणाला, अगं झालं तरी काय? अहो ज्या लेकीनं आपला बाप उपाशी मरू नये, आपल्या बापासाठी भाकरीची मूठ दडवून ठेवली, त्या लेकीच्या धनी मी फटाफटा मुस्काडात लावून दिल्या हो. खूप मोठा अपराध झाला धनी. ती मुलगी झोपी गेली होती मायबाप. धोंडीराम पाटील त्या मुलीच्या उशाला गेला, तिच्या डोक्यावरनं हात फिरवला. त्या धोंडीराम पाटलाच्या डोळ्यामध्ये टचकन पाणी आलं लेकीसाठी हो. म्हणून बाप कधी जरी नाही रडला तरी लेकीच्या लग्नामध्ये रडत असतो, हे ध्यानात ठेवा. कारण हे बापाचं आणि लेकीचं प्रेम आहे. पती पत्नी डसा डसा रडू लागले. धोंडीराम पाटील म्हणाला, आता बास, आपल्याला जगायचं नाही आता. काय देवाचं पाप केलं तर देवाने हे दिवस आपल्यावरती आणले ग. अगं मी तर तुला 7 जन्माचं वचन दिलं ना सुखात सांभाळीन म्हणून, पण माझ्याकडून नाही ग ते सुख मिळालं तुला. धोंडीराम पाटलाची बायको म्हणते, धनी अहो जी आपल्या पतीच्या सुखादुःखात सहभागी असते तिचं नाव पत्नी आहे. धनी मला काही नको, तुम्ही माझ्या डोळ्यासमोर दिसताना बास झालं मला. पण धोंडीराम पाटील म्हणतो, बास आता आपल्याला जगायचं नाही, उद्याचा सूर्य आपण पाहायचं नाही, उद्या तांबड्या फुटायच्या आत माझ्या कमरेला 2 दगड बांधतो, तुझ्या कमरेला 1 दगड बांध आणि वारणेच्या डोहामध्ये उडी मारून आपण जीव देऊन टाकायचा, आपल्याला जगायचं नाही. असं जगण्यापेक्षा मेलेलं बरं, आपल्या जीवनाला काही अर्थच नाही राहिला ग. ठरलंय, पती पत्नीचा विचार झालाय, उद्याचा सूर्य पाहायचा नाही, जीव देऊन टाकायचा. ही 3 लेकरं झोपली होती मायबाप. एका बाजूला त्या लेकरांची आई आणि एका बाजूला बाप झोपला. त्या लेकरांच्या तोंडावरनं माईचा प्रेमाचा हात फिरवला आणि डसा डसा पती पत्नी रडू लागली. उद्या ही लेकरं आपल्याला दिसणार नाही. बघा ठरलंय, रात्रीच्या 12 वाजल्या, रात्रीच्या 1 वाजल्या आणि रात्रीच्या 1 वाजता जगाचा मालक आदमापूरचा राजा देव माझा बाळूमामा धोंडीराम पाटलाच्या स्वप्नामध्ये मामा गेले. आणि मामा काय म्हणतात धोंडीराम पाटलाला, ए धोंड्या, अरे रांडेच्या, कुणाच्या जीवावर उठलास? अरे ज्या लेकरांनी काय पाप केलं नाही, जी लेकरं तुझ्या पापामध्ये सहभागी नाहीत, त्यांचा जीव घ्यायला निघालास वैर. अरे उंडगीच्या, माझ्याकडे ये, बाळू धनगराकडे ये. तुझ्या गरिबीच्या मुस्काडात पायतान जर नाही मारलं तर बाळू धनगर जगात नाव सांगणार नाही. धोंडीराम पाटील खडबडून जागा झाला, आपल्या पत्नीला उठवलं आणि आपल्या पत्नीला म्हणतोय, अगं बाळूमामा नावाचा एक पुरुष माझ्या स्वप्नामध्ये आला आणि तो मला म्हणतोय माझ्याकडे ये, तुझ्या गरिबीच्या मुस्काडात पायतान नाही मारलं तर बाळू धनगर जगात नाव सांगणार नाही. धोंडीराम पाटलाची बायको म्हणते, धनी आज मरायचं ते उद्या मरू, पण हे बाळूमामा आहेत कोण ते तरी बघून या. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठला धोंडीराम पाटील, पण जाण्यासाठी मामांना शोधायला जाण्यासाठी पैसा जवळ नव्हता. गावातल्या सावकाराकडे गेला. सावकार म्हणतोय, सावकार 10 रुपयाची मला लई गरज आहे, आल्या पावली तुमचं 10 रुपये लगे देऊन टाकेन बघा. सावकार म्हणला, पहिले जे कर्ज घेतलेलं आहे ना पाटला, ती फेड अगोदर, फुटकी कवडी तुला इथं मिळायची नाही. शेजारच्या गावात गेला, त्या सावकाराला हात पसरलं, पण त्या सावकारानं 10 रुपये धोंडीराम पाटलाला दिलं. धोंडीराम पाटील गेला, निपाणीच्या एसटीमध्ये बसला. उतरल्यानंतर कापशीच्या माळावरती उतरल्यानंतर धोंडीराम पाटील त्या गावामध्ये विचारतोय, बाळूमामा आहेत कुठं आणि मामा राहतात तरी कुठं? कुणी म्हणायचं अमक्या तमक्या ठिकाणी माझ्या मामांचा तळ पडलाय. कुणी म्हणायचं अरे साक्षात देव आहे. कुणी म्हणायचं अरे देवाचा अवतार आहे. कुणी म्हणायचं होंड्या माळावरती मामाचा तळ पडलाय. तळ शोधत शोधत मामांच्या तळावर धोंडीराम पाटील आला. धोंडीराम पाटील काय अंतरावर आहे तोपर्यंत मामाने हाक दिले, ए धोंड्या आलास वैर का? धोंडीराम पाटील आला, मामांचं दर्शन घेतलं. मामा म्हणाले, धोंड्या आता जेवून घे, कन्या खा. धोंडीराम पाटील म्हणायचा, मामा नको मला. अरे खा म्हणतोय नवा. धोंडीराम पाटील पंक्तीला बसला, कन्याचा पहिला घास घेतला, मुखाकडे नेला, पण त्याला त्याच्या लेकरांची आठवण झाली. माय बाप, मी इथं सोन्याचा घास खाईल पण माझी लेकरं घरी उपाशी. पण कसं बस ते अन्न खाल्लं. दुसऱ्या दिवशीच्या सकाळच्या वेळेला स्नान झालं, मामांची आरती झाली, प्रसाद घेतला आणि धोंडीराम पाटील मामांना विचारतोय, मामा येऊ का मामा मी आता, निरोप द्या मला. पण त्याचं सांगण्याचं धाडस झालं नाही, मामा माझी गरिबी चालू आहे, मामा मी उद्या जीव देऊन टाकणार आहे. धोंडीराम पाटलाचं सांगण्याचं धाडस नाही हो झालं.
मामा म्हणाले, चाललाच होईल का? बरं बरं जा. धोंडीराम पाटील एसटी मध्ये बसला. एसटी मध्ये बसल्यानंतर मनामध्ये विचार चालू आहे, बास आता उद्याचा सूर्य आपण पाहायचा नाही, ही लहान लहान लेकरं घ्यायची आणि वारण्याच्या डोहामध्ये जीव देऊन टाकायचा. गावामध्ये उतरला, घराकडचा रस्ता पकडतोय. मनामध्ये विचार चालू आहे, अरे काय पाहायला मिळेल माझ्या घरी गेल्यावर मला? माझी लहान लहान लेकरं कुठंतरी भुका भुका करून उपाशी मरली असते. माझी बायको माझी वाट बघत रडत बसली असेल. धोंडीराम पाटील घरी गेला, पण घरासमोर आश्चर्य पाहायला मिळालं महाराज. जी लेकरं रोज भुका भुका करून वरडायची रडायची, ती लेकरं आज आनंदाने अंगणामध्ये खेळत होती. धोंडीराम पाटलाची बायको हातामध्ये पाण्याचा तांब्या घेऊन उभा होती आणि धोंडीराम पाटलाला काय म्हणते, धनी हातपाय धुवून घ्या, जेवायला वाढते. धोंडीराम पाटलाने तिच्या दंडाला धरला आणि गदगद, तुला वेड लागलं का काय? फुटका तांदळाचा दाणा आपल्या घरामध्ये खायला नाही आणि तू म्हणते धनी जेवून घ्या. धनी तुम्हाला सांगायचं विसरले बघा, काल जेव्हा तुम्ही बाळूमामांच्या तळावर गेला होता ना व, तेव्हा संध्याकाळच्या वेळेला दिवा लागणीला तुमचा एक मित्र आपल्या घरी आला होता. धनी तो मोकळा आला नव्हता हो. एक मोठं गाठोडं त्याच्या डोक्यावर होतं, त्यात सगळं घरात लागणाऱ्या वस्तू होत्या, तेल, साखर, शेंगदाणा. धनी एवढं दिलंय एवढं दिलंय, जन्मभर जरी खाल्लं ना तरी आपल्याला सरणार नाही. बघा बघा, सांगण्याचं तात्पर्य काय, धोंडीराम पाटील मामांच्या तळावर संध्याकाळच्या वेळेला प्रसाद खात होता. पहिला घास मुखामध्ये नेला, पण घरी लेकरांचं लक्ष ध्यान झालं, मी तर सोन्याचा घास खाईन पण माझी लेकरं घरी उपाशी आहेत. त्याची काळजी माझ्या मामांना लागली, म्हणून माझा मामा धोंडीराम पाटलाच्या मित्राच्या रूपात जाऊन भलं मोठं गाठोडं घेऊन धोंडीराम पाटलाच्या घरी गेलता. माई बाप, सामर्थ्य माझ्या मामाचं आहे आणि ताकद माझ्या मामाची आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावाने.